महायुतीत जागा वाटपावरून आता पक्षांतर्गत चर्चा सुरू झाल्यात. पण ajit pawar गटाच्या आमदारांना सिटिंग-गेटिंग फॉर्म्युलानुसार पुन्हा उमेदवारी मिळाली तर अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी विरुद्ध लढणाऱ्या भाजपची किमान 20 मतदारसंघांमध्ये पंचायत होणार आहे. नव्या मित्राला जागा देताना आपल्यांच्या समजुतीसाठी भाजपला कसरत करावी लागणार आहे. राज्यात 2019 मध्ये भाजपा शिवसेना युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत झाली. अनेक ठिकाणी भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी अशीही लढत होती. 2023 मध्ये राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ajit pawar गट भाजपसोबत सत्तेत आला. आता त्यांच्या आमदारांना पुन्हा संधी द्यायची तर आपले त्यावेळचे उमेदवार, मेहनत करणारे नेते, कार्यकर्ते यांची मनं आणि मतं ajit pawar गटाकडे वळवण्याचं मोठं आव्हान भाजपसमोर आहे. अजित पवारांची झालेली युती दुर्दैवी आहे आणि त्यांना सोबत ठेवलं तर विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसेल असं विधान भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांनी काही दिवसांपूर्वी केलेलं. ajit pawar यांना सोबत घेतल्यानं भाजपचा परंपरागत मतदार नाराज झाल्याची चर्चाही सातत्याने होते. याच पार्श्वभूमीवर ajit pawar गटाच्या विद्यमान आमदारांना पुन्हा संधी दिली गेली तर जवळपास 20 मतदारसंघांमध्ये भाजपात बंड किंवा नाराजीची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळंच नवीन मित्राला जागा देताना मनं आणि मतं वळवण्याचं आव्हान भाजपा पुढे आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
अमरावतीच्या काँग्रेस आमदार सुलभा खोडके आता ajit pawar गटाकडून लढू शकतात. खोडके यांनी गेल्यावेळी भाजपचे डॉक्टर सुनील देशमुख यांना पराभूत केलं होतं. बडनेरामध्ये भाजपचा रवी राणा यांना पाठिंबा असेल हे स्पष्ट आहे, त्यामुळे दोनही ठिकाणी भाजपा नसेल. मोर्शी मतदारसंघात भाजपचे डॉक्टर अनिल बोंडे यांचा देवेंद्र भुयार यांनी 9791 मतांनी पराभव केला होता. तेच भुयार आता ajit pawar गटाकडून लढणार असल्याचं चित्र आहे. परळी, उदगीर, अहमदपूर, माजलगाव, अहेरी, मावळ, आष्टी, अकोले, वाई, तुमसर, पुसद, फलटण इथं तेव्हा राष्ट्रवादीचे उमेदवार भाजपा विरोधात जिंकले होते, ते आज ajit pawar गटात आहेत. याशिवाय 3 जागा अशा आहेत ज्या गेल्यावेळी एकत्रित राष्ट्रवादीनं जिंकल्या, पण आता महायुतीत त्या ajit pawar गटाला हव्याच आहेत. याशिवाय गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे यांनी भाजपचे तत्कालीन मंत्री राजकुमार बडोले यांचा केवळ 718 मतांनी पराभव केला होता. आता चंद्रिकापुरे यांना महायुतीनं पुन्हा संधी दिली तर बडोले काय करणार हा प्रश्नच आहे. पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी मतदारसंघात राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे यांनी भाजपचे जगदीश मुळीक यांचा 4995 मतांनी पराभव केलेला. इंदापूरमध्ये माजी मंत्री भाजपचे हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादीचे दत्ता भरणे यांनी 3100 मतांनी पराभव केला होता.
कोपरगावमध्ये राष्ट्रवादीचे आशुतोष काळे यांनी भाजपच्या स्नेहलता कोल्हेंचा 822 मतांनी पराभव केलेला. या महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये अगदी घासून लढती झालेल्या आणि राष्ट्रवादी वरचढ ठरली, पण भाजपचीही तितकीच मेहनत होती आणि थोडक्यात या जागा भाजपच्या हातून निसटलेल्या. त्यामुळं अशा अटीतटीच्या लढती झालेल्या मतदारसंघात नेमका काय निर्णय घेतला जाणार, राज्यभरातल्या अशा जागा कोणत्या पक्षाच्या पदरात पडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.